नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
तावडे हॉटेल परिसरात राहणाऱ्या एक्क्याऐंशी कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याच्या सूचना. जिल्ह्यात सतत मुसळधार पाऊस पडत असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. संभाव्य पूर परिस्थितीची शक्यता गृहीत धरून तावडे हॉटेल परिसरात फिरती करणाऱ्या फिरती करत राहणाऱ्या एक्क्याऐंशी कुटुंबांना आज सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याच्या सूचना महापालिकेच्या वतीनं देण्यात आल्या. सकाळी महापालिकेचा नगररचना, अग्निशमन व विभागीय कार्यालय क्रमांक चार कडील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष तावडे हॉटेल परिसरात जाऊन नागरिकांना सूचना केल्या. महापालिकेच्या या सूचनांचं पालन करून आज साधारणतः तीस कुटुंब स्थलांतरित झाली असून उर्वरित कुटुंब दोन दिवसात स्थलांतरित होत आहेत. यावेळी उपशहर रचनाकार एन एस पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, कनिष्ठ अभियंता मीरा नगी मीरा नगिमे व कर्मचारी उपस्थित होते. तरी पुराचं पाणी येणाऱ्या भागामध्ये कुणीही अतिक्रमण अथवा विनापरवाना तात्पुरता रहिवास करत असल्यास त्यांनी तात्काळ स्थलांतरित व्हावं, असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.